करायची आहे वीस का एकवीस तारीख?
यावर्षी अमावस्या दोन दिवसाची आलेली आहे. वीस आणि एकवीस या दोन दिवशी आहे.
हं.
आपल्याकडे प्रघात असा आहे, अमावस्येच्या दिवशी दिवाळी मानल्या जाते आणि त्याच दिवशी लक्ष्मीपूजन केलं जातं.
हं. हं. हं.
परंतु यावर्षी दोन अमावस्या वीस आणि एकवीसला आहेत.
हां.
वीस तारखेला पावणे चार वाजता अमावस्या सुरू होते.
हं, म्हणून दिवस
अहोरात्र आहे, परंतु लक्ष्मीपूजन हे चित्रा नक्षत्रावर, तुलेमध्ये चंद्र आणि अमावस्यासह प्रतिपदा या तिथीवर झालं पाहिजे.
हं.
म्हणून वीस तारखेला फक्त अमावस्याच आहे, प्रतिपदा
हं. नाही.
नाही.
नाही. आणि सोबतच वीस तारखेला वैधृती योग आहे.
अच्छा.
वैधृती योग हा घरातल्या लक्ष्मीपूजनाकरता चांगला नसतो. आपल्याकडे साधारणतः वैधृती योगावर लेकर जन्मलं तरी आपण शांती करतो त्याची.
हं.
म्हणून वीस तारखेला लक्ष्मीपूजन करायचं नाही. एकवीस तारखेला ही अमावस्या संध्याकाळी पाच पंचावन्न पर्यंत आहे आणि सूर्याचा अस्ता आहे संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटाला,
हं.
बरं का.
हं.
सूर्यास्तानंतरही एक मुहूर्त, किती?
अच्छा.
एक मुहूर्त म्हणजे तीन घंटे,
एक मुहूर्त. हं.
हं, हं.
सहा अकरा ते तीन घंटे नऊ वाजून अकरा मिनिटं.
अकरा मिनिटापर्यंत.
तीन तासात आपण केव्हा करू?
म्हणजे नाही, आपल्याला अस्तमानाच्या अगोदर सुद्धा अमावस्या आहे ना, पण तो जोड आहे.
हं. हं.
म्हणजे हा जो जोड आहे हा संधिकाल आहे, हा संधिकाल अत्यंत महत्त्वाचा आहे.
ओके.
म्हणून या वर्षी आपल्याला एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन करायचं आहे. सर्वांनी लक्षात घ्या, या वर्षीचं लक्ष्मीपूजन हे एकवीस
एकवीस तारीख.
एकवीस.
तारखेलाच झालं पाहिजे. ते दुपारी तुम्ही तीन वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत कधीही करा, पण वीस तारखेला चुकूनही करू नका.
केव्हाही करू शकतो.
ओके.
आलं लक्षात?
हं.
ठीक.